परिपाठांतर्गत मला बोलू द्या विषय घेऊन येत आहे खुशी.
नमस्कार. आजच्या परिपाठांतर्गत मला बोलू द्या विषय घेऊन येत आहे मी. मला बोलू द्या विषय आहे माझा मातृभाषा शिक्षण महत्व आणि फायदे. मित्रांनो, बाळ जन्मतं तेव्हा त्याला जगातील एकही भाषा कळत नाही, पण त्याला आईचा स्वर ओळखू येतो. ज्या भाषेत आई प्रेम देते, बाबा धीर देतात, तीच भाषा आपल्या मानसी जुळलेली असते. म्हणून मातृभाषेतून शिक्षण म्हणजे यशाची पहिली पायरी. आणि मातृभाषेत समज स्पष्ट कल्पना करा. जर शिक्षक म्हणाले फोटोसिंथेसिस म्हणजे काय, आपल्यापैकी किती जण लगेच उत्तर देतील. पण तेच जर विचारलं की वनस्पती सूर्यप्रकाश घेतात आणि स्वतःचे अन्न बनवतात, याला काय म्हणतात, आता तुम्हाला समजतं. मित्रांनो, शिकण्यास आत्मविश्वास वाढतो. परकीय भाषेत बोलताना आपण कधी थोडे संकोचतो, चुकीची भीती वाटू लागते, पण मातृभाषेत आपण निर्धास्त, उत्साही, धाडसी होतो. मित्रांनो, शिक्षण केवळ भिंतीवर नाही तर ते आत्मविश्वासावर वाढायला हवं. आणि ज्या मुलांची भाषा पक्की त्यांची वाटचाल चमकदार. मातृभाषेत सम मातृभाषेने विचारशक्ती विकसित होते. विद्वान म्हणतात, कोण म्हणतं? विद्वान म्हणतात की विचार ज्या भाषेत जन्मतात तीच भाषा खरी आपली असते. इंग्र म्हणून इंग्रजीत पाठांतर होणं, पण मातृभाषेत प्रश्न निर्माण होणं, तुलना, समज, सगळे नि सगळे प्रश्न निर्माण होतात. आणि आपली म्हणी आहे आपली म्हणी आहे उगवत्या सूर्याला नमस्कार, थेंबे थेंबे तळे साचे, जैसी करणी वैसी भरणी. हे केवळ वाक्य नाही तर ही ज जगण्याची एक दिशा आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना प्रश्न पडायला हवा की आपली मातृभाषा हरवली तर आपली मुलं, आपली ओळख, आपली संस्कृती सगळे धोक्यात जातील. म्हणून मातृभाषेतून शिक्षण म्हणजे ज्ञानासोबत संस्काराची पेरणी होय. म्हणून ग्रामीण वंचित मुलांसाठी समानता, विज्ञानातील प्रयोग, इतिहासातील घटना इतिहासातील घटना, गणितातील संकल्पना मातृभाषेत शिकल्यावर मुलं केवळ शिकत नाही ते ते समजून जगतात. म्हणून मित्रांनो, आपण सर्वजण आपल्या मातृभाषेचा अभिमान राखला पाहिजे. धन्यवाद.